कसबा पोटनिवडणुकीची मतमोजणी सुरू आहे आणि आतापर्यंत 7 फेऱ्या ज्या आहेत त्या पूर्ण होताना आपल्याला दिसत आहेत. 7व्या फेरी अखेर जर आपण पाहिलं तर धंगेकर जे आहेत ते 1000 मतांच्या आघाडीवर आहेत. आपण जर विषय केला तर प्रभाग नंबर 2 ते जवळपास प्रभाग नंबर 12 पर्यंत हा संपूर्ण किल्ला जो आहे तो भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आपण मागे पाहिलं तर मुक्ता टिळक यांना जी आघाडी गेल्या वेळेस मिळाली होती, जवळपास 20,000 मतांची आघाडी जी आहे ती प्रभाग नंबर 2 ते प्रभाग नंबर 15 या दरम्यान या ठिकाणी मिळाली होती आणि त्याच ठिकाणी मुक्ता टिळक यांचा जो विजय आहे तो निश्चित या ठिकाणी झाला होता. आणि आता ज्या पद्धतीनं ही सगळी आकडेवारी समोर येते आहे, साधारणतः 2 ते 8 ह्या फेऱ्या जर आपण पाहिल्या तर यामध्ये धंगेकर हे जे आहेत ते पुढे येताना आपल्याला दिसत आहेत. तर कुठेतरी भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये काँग्रेसने मुसंडी मारलेली आपल्याला दिसते. आपल्यासोबत मोहन जोशी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर काय चित्र दिसतंय पहिल्या फेरीपासून ते आता ही 7वी फेरी म्हणजे 8वी फेरी सुरू झाली, 7 पूर्ण झाले.
पहिल्या फेरीपासून महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी आघाडी घेतलेली ती कायम आहे. आता थोड्याच वेळामध्ये आठव्या फेरीचा सुद्धा निकाल येईल, परंतु एकूण अजून 12 फेऱ्या मोजायच्या बाकी आहेत आणि 12 फेऱ्या ज्यावेळेला मोजून पूर्ण होतील त्यावेळेला महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे 20 ते 22 हजार मतांनी आघाडीवर असतील.
आठवी फेरी संपली, 3,500 पुढे.
नक्कीच आता जर आपण या प्रभागांचं जर गणित पाहिलेलं आहे, साधारण दुसऱ्या प्रभागापासून 8 प्रभागापर्यंतचं काय गणित आहे, कुठले हे सगळे प्रभाग आहेत?
आता जो प्रभाग आहे दहाव्या फेरीपर्यंत दहावी बारावी फेरी अखेरपर्यंत हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि त्यानंतर संपूर्ण पेठांचा भाग सुरू होईल आणि त्यामुळे ही आघाडी वाढत जाईल.
नक्कीच आता जर आपण पाहिलं तर साधारण 3,500 मतांची आघाडी जी आहे ती या ठिकाणी धंगेकर यांना मिळते. आपल्यासोबत भाजपचे अशोक मोहोळ आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. मुरलीधरजी, काय सांगाल, जिथे गेल्या वेळी मुक्ता टिळक यांना लीड होता त्याच ठिकाणी आता काँग्रेस आघाडीवर दिसते.
ठीक आहे, परंतु आता अजून खूप भाग आहे, जवळपास अजून 12 फेऱ्या बाकी आहेत. 9व्या फेरी अखेर आता मताधिक्य पुन्हा खाली आले, 1100 वरती आलंय. त्यामुळे अजून पुढच्या भागामध्ये भाजप 100% आम्हाला विश्वास आहे की मताधिक्य घेऊन मुसळीमान शेवटच्या फेरीपर्यंत आमचं मताधिक्य राहील.
पण जो भाजपचा बालेकिल्ला समजला जातो प्रभाग क्रमांक 2 ते 10 यामध्ये जर
नाही, मत त्या सगळ्या याद्यांमध्ये आम्हाला मताधिक्य आहे, परंतु हे खरं आहे की थोडंसं कमी असेल, परंतु याचा अर्थ नाही की पुढे जाऊन आमचा जो भाग आहे त्याच्यामध्ये कमी, तिथे आम्हाला जास्त मताधिक्य मिळू शकतं.
साधारणतः काय अंदाज आहे की किती किती मार्जिन चा फरक या ठिकाणी?
नाही, अजून 12 फेऱ्या बाकी आहेत, त्यामुळे ते नेमकं सांगता येणार नाही, पण शेवटपर्यंत हे चालू राहील असं वाटतं एकूण, आणि शेवटी विजय मिळेल.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मुरलीधर मोहोळ जे महापौर होते ते आपल्या सोबत बोलताना या ठिकाणी स्पष्टपणे दिसत होतो त्यांच्या एकूण बॉडी लँग्वेज आणि चेहरा की ज्या ठिकाणी भाजपचा बालेकिल्ला आहे त्याच ठिकाणी परिस्थिती जी आहे ती अतिशय अतिशय बिकट अवस्था जी आहे ती भाजपाची या ठिकाणी दिसते आहे. पण साधारणतः ही आठवी फेरी, या आठवी फेरी अखेरीस जो सातव्या फेरीला 1000 मतांचा आघाडी होती ती आता आठव्या फेरीला 3500 मतांची आघाडी जी आहे ती धंगेकरांना झाली आहे. जर साधारणतः 15 फेरीपर्यंत धंगेकर या ठिकाणी आघाडीवर राहत आहेत 5000, तर साधारणतः पुढच्या ज्या फेऱ्या आहेत त्यामध्ये काँग्रेसचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये हे संपूर्ण गणित जर आलं तर ही आघाडी साधारणतः 15,000 मतांपर्यंत या ठिकाणी जाऊ शकते असा अंदाज जो आहे तो या ठिकाणी व्यक्त होत आहे. कॅमेरामॅन संपतचा प्रफुल्ल साळुंके, letsup.